लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास करताना आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं रेल्वे विभाग आणि राज्य शासनाच्या विविध यंत्रणांनी समन्वय साधून काम करावे, अशी सूचना विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केलेली आहे. रेल्वेच्या पुनर्विकासासंदर्भात काही अडचणी असतील तर संबंधित राज्य शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून त्या सोडवल्या जातील, असंही गेडाम यांनी यावेळी स्पष्ट केलंय. नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथील सभागृहात काल गुरुवारी विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम आणि मध्य रेल्वेच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापक इती पांडे यांनी रेल्वे स्टेशन पुनर्विकास अनुषंगानं आढावा बैठक घेतली. नाशिक रोड रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास करताना लागूनच असलेल्या ST महामंडळ आणि सिटीलिंकच्या बस स्थानकाचाही सोबतच विकास व्हावा. ST bus, city bus आणि रेल्वे या माध्यमांद्वारे प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी सिमलेस कनेक्टिव्हिटी राहील आणि नागरिकांना कमीत कमी चालावे लागेल, या पद्धतीनं पुनर्विकास करण्याबाबत या बैठकीत प्राथमिक चर्चा झाली. नाशिक रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास करताना परिवहन आणि दळणवळण सेवेचा एकत्रित नियोजनाच्या दृष्टीने विचार होणं आवश्यक आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विशेषतः पर्वणी काळ, शाही स्नानाच्या वेळी लाखो भाविक नाशिक शहरात आणि panchvati त रामकुंडावर येतील. त्यावेळी त्यांची वाहतूक सोय आणि त्यांना कमीत कमी त्रास होईल अशा पद्धतीनं वाहतूक सेवा उपलब्ध असणं आवश्यक आहे. त्यासाठी रेल्वे प्रशासनानं महसूल विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यासह महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, सिटीलिंक परिवहन सेवा या यंत्रणांशी समन्वय ठेवून विकास कामे करणं अपेक्षित आहे, असं यावेळी नमूद करण्यात आलेलं आहे. नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर येणाऱ्या रेल्वे गाड्यांची संख्या, येथील उपलब्ध फलाटांची संख्या, येथे येणाऱ्या संभाव्य भाविकांची संख्या याचा विचार करून नियोजन करणं आवश्यक असल्याचं गेडाम यांनी यावेळी म्हटलंय. संजय परमार, nashik news, Nashik.